Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सध्या सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध मतदारसंघात राजकीय पक्षांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना इतर मतदारसंघाच्या तुलनेत अधिक वेग आल्याचं चित्र आहे. या मतदारसंघावर गेल्या 15 वर्षांपासून काँग्रेसचा कब्जा असून तीन वेळा प्रणिती शिंदे निवडून आले आहेत. मात्र आता प्रणिती शिंदे खासदार झाल्यामुळे ही जागा काँग्रेस लढवणार की महाविकास आघाडीच्या मित्रपक्षाला जाणार, याचं गुपित अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. काँग्रेस पक्षाने त्यागाची भूमिका घेतली तर प्राधान्यक्रमानं मित्रपक्ष म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्तर यांना ही जागा सुटण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडेच राहावा असा अट्टाहास काँग्रेस पक्षातील काही मुस्लिम नेत्यांनी धरला आहे आणि म्हणूनच कौमी एकता मंचच्या माध्यमातून वरिष्ठ नेत्यांची मनधरणी सध्या सुरू आहे. काँग्रेस पक्षाने मुस्लिम उमेदवाराला तिकीट द्यावे असा आग्रह असला तरी उमेदवार कसा असावा याबाबत कौमी एकता मंचने निकष ठरवल्याचे दिसत नाही. त्यांनी एकच मागणी लावून धरली आहे, ती म्हणजे तिकीट मुस्लिम समाजातील उमेदवाराला द्या. त्यामुळे साहजिकच प्रबळ दावेदार असलेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांना कडाडून विरोध होत आहे. पक्षश्रेष्ठींनी आडम मास्तरांना कोणताही शब्द दिलेला नाही. आडम मास्तर खोटं बोलत आहेत. त्यांच्या पक्षाची ताकद पूर्वीप्रमाणे राहिलेली नाही. दोन वेळा त्यांचे डिपॉझिट जप्त झाले आहे, असे मत माजी नगरसेवक तथा कौमी एकता मंचचे पदाधिकारी रियाज हुंडेकरी यांनी कौमी एकता मंच आयोजित एका बैठकीत मांडले.
जहां तक एक बात मैं कहना चाहता हूं कि यहाँ पर जो है कम्युनिस्ट पार्टी के आलम मास्टर साहब 2004 का फार्मूला देते हुए कहते हैं कि ये जगह जो है ना, 2004 के फार्मूले के हिसाब से कम्युनिस्ट पार्टी को छोड़ा जाए. मैं आलम मास्टर साहब से कहना चाहता हूं, आलम मास्टर साहब, 2004 का कम्युनिस्ट पार्टी की ताकत और आज के कम्युनिस्ट पार्टी की ताकत में जमीन आसमान का फर्क है. 20 साल पहले सर, 2014 में आलम मास्टर साहब ने मंच में इलेक्शन फेस किया था एमएलए के लिए, विधानसभा के लिए, लेकिन वहां पर उन्हें 8 से 9 हजार मिले. वहां पर उनकी डिपॉजिट जब्त हुई है. फिर 2019, वहां पर मेरा ख्याल है 12 या 13 हजार वोट मिले. फिर से एक मरतबा जो है उनकी डिपॉजिट जब्त हो चुकी है. और अब ये कहते हैं कि शिंदे ने हमको जबान दिया. झूठ कहते हैं हमारे आलम मास्टर साहब. हमारे शिंदे साहब, हमारे खासदार प्रणीतीताई शिंदे जी और हमारे कांग्रेस पार्टी ने किसी को जबान नहीं. ये अलायंस का फैसला होगा ऊपर.
रियाज हुंडेकरी यांनी आडम मास्तर यांचे उणे दुणे काढले असले तरी याच कौमी एकता मंचचे दुसरे पदाधिकारी आणि उर्दू साहित्यिक हाजी आसिफ इक्बाल यांनी एका समारंभात माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांच्यावर स्तुती सुमने उधळली आहेत. एवढेच नव्हे तर रेनगरसाठी 600 करोड रुपये आणण्याचे काम फक्त आडम मास्तरच करू शकतात, म्हणून आडम मास्तर यांना निवडून आणण्याची जबाबदारी मुस्लिम समाजाची आहे, असंही ते बोलून गेले. म्हणजे कौमी एकता मंचमध्येच मतभेद असल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे.
बाद शहर शोलापुर की बुलंद आवाज़ और यकीनन इस सदी में अगर मुसलमानों के लिए, मैं ये मुबालगा नहीं है, इस सदी में, ये पूरे 100 सालों में मुसलमानों के लिए किसी ने बड़ा काम किया है तो हमारे नरसैया आडम साहब ने किया है. देखिए, हम किसी के घर के सामने एक छोटा सा कट्टा नहीं बना सकते, बल्कि हमारे रिश्तेदार को भी हम एक रूम बनाकर नहीं दे सकते. इस शख्स ने जो है तकरीबन 30,000 गरीब जो है मुस्लिम अल्पसंख्यकों के लिए बहुत अच्छे मकानात बनाए हैं. जब आप दोपहर में जाएंगे तो वहाँ पर ये इस सदी का बड़ा काम है मुसलमानों के लिए. इससे बड़ा काम कोई हो तो मुझे बताएं या मेरा कान पकड़े कि आप गलत कह रहे हैं. ये बहुत बड़ा काम है. अभी हमारे इरफान सर कह रहे थे कि आप आमदार बनने की चौथी मर्तबा कोशिश कर रहे हैं, बल्कि आप कोशिश करें, लेकिन मुसलमानों को चाहिए कि आपको कोशिश करके आमदार बनाएं, ये उनका हक है. इससे बदला हम दूसरा आपको कोई दे नहीं सकते. आखिरी जो अवार्ड है जीवन गौरव पुरस्कार, इन दिनों शहर शोलापुर में हमारे आडम मास्टर साहब और शिंदे साहब जहां भी नजर आते हैं तो पूरे मीडिया में जो है बहुत तेजी से खबरें चलने लगती हैं. जो चौथी बार एमएलए बनने के ख्वाहिशमंद हैं, बल्कि महाविकास आघाड़ी के मजबूत दावेदार हैं. अभी इंशाअल्लाह आपकी ये ख्वाहिश जो है वो पूरे होने की जैसी नजर आती है. आडम मास्टर साहब, जैसा कि मैंने कहा कि इस सदी का सबसे बड़ा काम मुसलमानों के लिए अगर किसी ने किया है तो वो आडम मास्टर साहब ने किया है. अगर पूरे शहर सोलापुर के मुसलमानों ने भी अलल ऐलान, बल्कि कांग्रेस में जो लोग टिकट की डिमांड कर रहे हैं उन्होंने भी ये कहा है कि अगर महाविकास आघाड़ी में शहर मध्य की सीट आडम मास्टर जी को दी जाती है तो उन्हें जो है वो एमएलए बनाया जाएगा, जी तोड़कर एमएलए बनाया जाएगा. अगर आप एमएलए बनते हैं तो 600 करोड़ का जो मजदूरों का कर्ज है वो माफ होने के रास्ते हमवार हो सकते हैं. ये जीवन गौरव पुरस्कार था. इसके बाद
इतकंच नव्हे तर आडम मास्तरांना निवडून आणण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे मुस्लिम समाजातील महिलांचा भव्य निर्धार मेळावाही घेण्यात आला. त्यामुळे जनाधार हा आडम मास्तरांना आहे की कौमी एकता मंचच्या उमेदवाराला आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. एकंदरीत विधानसभा निवडणुकीत उमेदवारीच्या राजकारणात विकासाचा मुद्दा साईड ट्रॅक झाला आहे. त्यामुळे आता प्रचार सभांमधून एकमेकांची उणीदुणी आणि उट्टे काढण्यावरच भर दिला जाणार आहे. परिणामी विकासासाठी मतदारांना परत 5 वर्षे वाट पाहावी लागणार की काय, अशी चर्चा सध्या मतदारांमध्ये आहे.